नमस्कार. शेतीत आपण युरियावर हजारो रुपये खर्च करतो, नाही का? पण मग तरीही पिकाची वरची पानं पिवळी का पडतात? चला, आज याचं खरं कारण शोधूया. विचार करा, आपण युरिया आणि DAP सारखी महागडी खतं जमिनीत घालतो, पण तरी होतं काय? पिकाची नवीन फूट फिकट दिसते, तेलबियांचं वजन म्हणावं तसं भरत नाही आणि कधीकधी तर लसणाचा जो तिखटपणा असतो ना, तो पण कमी होतो. असं का होतंय?
आपल्याला लगेच वाटतं की ही नायट्रोजनची कमतरता आहे. पण थांबा, इथेच तर आपली सगळ्यात मोठी चूक होते.
खरं तर ही समस्या आहे एका गुप्त पोषक तत्वाची. हा शेतीचा तो चौथा आधारस्तंभ आहे ज्याकडे आपलं लक्षच जात नाही. आणि गंमत म्हणजे याच्याशिवाय आपण दिलेला नायट्रोजन जवळजवळ वाया जातो. आज आपण सल्फर म्हणजेच गंधक यामागचं सगळं विज्ञान सोप्या भाषेत उलगडणार आहोत.
तर मग हे गुप्त पोषक तत्व म्हणजे सल्फर नक्की आहे तरी काय आणि पिकासाठी ते इतकं महत्वाचं का आहे?
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सल्फर हे एक असं मूलभूत पोषक तत्व आहे जे थेट पिकाच्या आतमध्ये काम करतं. प्रथिने, तेल आणि एन्झाईम्स तयार करण्यासाठी सल्फर हे पाहिजेच पाहिजे. म्हणजे बघा, हे फक्त पानांचा रंग हिरवा ठेवण्यापुरतं मर्यादित नाही, तर पिकाची खरी गुणवत्ता ठरवण्याचं काम करतं.
आता ही गोष्ट नीट समजून घ्या. आपण कितीही नायट्रोजन दिला, पण जर जमिनीत सल्फर नसेल तर पिकाला तो नायट्रोजन वापरताच येत नाही. याचा सरळ अर्थ काय की आपल्या खतावरचा पैसा वाया जातोय.
हे एक साधं पण खूप महत्वाचं समीकरण आहे. लक्षात ठेवा, जेव्हा नायट्रोजन आणि सल्फर एकत्र येतात तेव्हाच पिकामध्ये प्रथिनं तयार होतात आणि याच प्रथिनांमुळे दाण्यांमध्ये वजन आणि गुणवत्ता येते. सल्फर नाही तर प्रथिनं नाहीत, इतकं हे सोपं आहे.
तर सल्फर फक्त प्रथिनांपुरतंच महत्वाचं नाहीये, ते थेट आपल्या पिकाच्या गुणवत्तेवर आणि आपल्याला मिळणाऱ्या बाजारभावावर कसा परिणाम करतं ते आता पाहूया. तर बघा, सल्फरची चार मुख्य कामं आहेत. पहिलं म्हणजे ते सिस्टीन आणि मिथिओनिन सारखे अमिनो ॲसिड्स बनवतं, जे प्रोटीनांचे मूळ घटक आहेत. दुसरं, तेल बियांमध्ये तेलाचं प्रमाण वाढवतं, म्हणजे उतारा वाढतो. तिसरं, पिकांमधल्या सगळ्या रासायनिक क्रियांचा वेग वाढवण्यासाठी एन्झाईम्सना सक्रिय करतं. आणि चौथं, कांदा, लसूण, मोहरी यांसारख्या पिकांमध्ये जो काही खास तिखटपणा आणि सुगंध असतो ना, तो याच सल्फरमुळे येतो, ज्यामुळे आपल्याला चांगला बाजारभाव मिळतो. सल्फर फक्त एकटं काम करत नाही, तर ते आपण दिलेल्या बाकीच्या खतांनाही जास्त कार्यक्षम बनवतं. समजा सल्फर एका मॅनेजरसारखं काम करतं, ज्यामुळे प्रत्येक पोषक तत्व आपलं काम अगदी व्यवस्थित पार पाडतं.
सल्फरमुळे नायट्रोजनचं रूपांतर प्रथिनांमध्ये होतं. ते फॉस्फरसला ऊर्जा तयार करायला मदत करतं, पोटॅशियमला पिकांमध्ये अन्न पोचवायला मदत करतं आणि जस्त, लोह यांसारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचं शोषणसुद्धा सुधारतं. म्हणजे बघा, एकटा सल्फर सगळ्या खतांचा परफॉर्मन्स सुधारतो.
चला, आता आपण पिकाच्या आतलं विज्ञान तर समजून घेतलं, आता शेतात सल्फरचं व्यवस्थापन नेमकं कसं करायचं ते पाहूया. सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न, नायट्रोजन आणि सल्फरच्या कमतरतेत फरक कसा ओळखायचा? कारण दोन्हीमध्ये पानं पिवळीच पडतात.
हा फरक कायम लक्षात ठेवा. सल्फरची कमतरता असेल तर पिकाच्या शेंड्याकडची नवीन कोवळी पानं पिवळी पडतात. याच्या अगदी उलट नायट्रोजनची कमतरता असेल तर झाडाची खालची जुनी पानं आधी पिवळी पडायला सुरुवात होते. हाच तो मुख्य फरक आहे जो आपल्याला ओळखता आला पाहिजे. सल्फर जमिनीत जास्त काळ टिकून राहत नाही. यामागे तीन कारणं आहेत. पहिलं म्हणजे जमिनीच्या कणांवर आणि सल्फरवर दोन्हींवर निगेटिव्ह चार्ज असतो, त्यामुळे ते एकमेकांना दूर ढकलतात. दुसरं, जास्त पाऊस झाला किंवा पाणी दिलं की ते मुळांच्या खालच्या थरात वाहून जातं. आणि तिसरं, जर आपण दाणेदार सल्फर वापरत असू तर त्याला पिकाला उपलब्ध होण्यासाठी जीवाणूंना त्यावर प्रक्रिया करावी लागते आणि याला वेळ लागतो.
काही पिकांना सल्फरची गरज इतरांपेक्षा खूप जास्त असते, विशेषतः तेलबिया जसं की मोहरी आणि सोयाबीन, कडधान्य जसं की हरभरा आणि तूर, आणि कांदा, लसूण, कोबी यांसारख्या पिकांना सल्फर दिल्यास उत्पादनात आणि गुणवत्तेत खूप मोठा फरक दिसून येतो.
तर आता या सगळ्या माहितीचा वापर करून आपल्या पिकासाठी योग्य सल्फर खत कसं निवडायचं ते समजून घेऊया. बाजारात वेगवेगळ्या प्रकारची सल्फर खतं मिळतात. बेंटोनाइट सल्फर हळूहळू काम करतं, त्यामुळे ते पेरणीच्या वेळी बेसल डोसमध्ये देणं चांगलं. सिंगल सुपर फॉस्फेटमधून फॉस्फरस आणि कॅल्शियमसोबत सल्फरही मिळतं. उभ्या पिकात पिवळेपणा दिसल्यास अमोनियम सल्फेटचा वापर करावा आणि अगदी तातडीने परिणाम हवे असतील तर वेटेबल किंवा लिक्विड सल्फरची फवारणी करावी.
लक्षात घ्या, सल्फरमुळे फक्त पिकाचा पिवळेपणा जात नाही, त्याचे खरे फायदे खूप मोठे आहेत. कडधान्यांमध्ये प्रथिनांचं प्रमाण वाढतं, तेलबियांमध्ये तेलाचा उतारा वाढतो, दाणे आणि फळं चांगली पोचतात आणि मालाची चव आणि टिकवण क्षमता सुद्धा सुधारते.
तर या संपूर्ण चर्चेचा सार काय? सल्फरकडे फक्त एक कमतरता म्हणून पाहू नका. सल्फर हे गुणवत्ता वाढवणारे एक महत्त्वाचा पोषक तत्व आहे. जेव्हा आपण पिकाची गुणवत्ता सुधारतो तेव्हा चांगलं उत्पन्न आपोआपच मिळतं. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा खताचं नियोजन कराल तेव्हा या चौथ्या आणि महत्त्वाच्या आधारस्तंभाला अजिबात विसरू नका.